सातारा शहरात होणार फ्लेक्स बोर्ड बंदी लागू. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले देणार सातारा नगरपालिकेला सूचना. शहराचं विद्रुपीकरण टाळण्यासाठी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी घेतला पुढाकार. सातारा शहरातील विविध चौकात वाढदिवसांच्या शुभेच्छांचे फलक लावून शहराचं विद्रुपीकरण केलं जातं. नगरपालिकेच्या हद्दीत अशा पद्धतीनं फ्लेक्स बोर्ड लावण्यास यापुढे बंदी घालावी आणि शहराचे होणारं विद्रुपीकरण थांबवावं, यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पुढाकार घेतलाय. सातारा नगरपालिकेला फ्लेक्स बोर्ड बंदी घालण्याच्या सूचना ते देणार आहेत. लवकरच यावर अंमलबजावणी सुरू होणार आहे, अशी माहिती देखील त्यांनी यावेळेला बोलताना दिली.
ज्यांचे वाढदिवस आहे, हे रस्त्यावर फ्लेक्स लावायची पद्धत ही साताऱ्यातनं बंद झाली पाहिजे. जे जे साईन बोर्ड्स आहेत किंवा काय म्हणा बिल बोर्ड ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावर फ्लेक्स लावा तुम्ही, त्याच्यावर वाढदिवसाचे लावा. हे रस्त्यावर जे लावायचे आहेत सगळ्यांचेच, नुसतं माझं नाही, म्हणजे मी असेल, उदयनराजे असतील किंवा आणि कुणी असेल, माझं पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला पण मी अगदी लेखी स्वरूपात देणार आहे की हे बंद करा. ज्यांनाही पाहिजे ते गॅन्ट्री आहेत त्याच्यावर लावा, तुमचे काय म्हणायचं आपलं बिल बोर्ड आहेत त्याच्यावर लावा, बाकी होल्डिंग्सवर लावा, सगळीकडे लावा. पण रस्त्यावर हे करून ते धोका निर्माण करायचं, ट्रॅफिक अडकतं, दुकानदार झाकले जातात, त्यात आणि कुणाच्या अंतर डोक्यावर पडलं बिडलं तर तो आणि इंजर होणार. हे प्रकार बंद झाले पाहिजेत. आणि या बाबतीत नक्की SP आणि आपल्या यांना तुमच्या COला मी बोलेन की अशा परवानग्याच दिल्या गेल्या नाहीत पाहिजे.